नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. तर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरणाऱ्या महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ज्यांनी ज्या ज्या महिलांनी मराठीत अर्ज भरलेले आहे त्यांना आता काळजी करायची कारण नाही आहे. अफवांना बळी पडू नका. सगळ्यांचे सरसकट अर्ज मंजूर होणार आहेत. मी पण मराठीतच अर्ज भरला होता, माझा पण अर्ज मंजूर झाला आहे. तसंच आपल्या महिला व बाल विकास कल्याण मंत्रालयाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी पण सांगितले आहे की मराठीतील सर्व अर्ज मंजूर होणार आहेत. तर आपण सविस्तर बातमी पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मराठीतील अर्ज नामंजूर होणार नाही असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलेले आहे. ज्यांनी ज्यांनी मराठीत अर्ज केले आहे त्यांना काळजी करायचं कारण नाही आहे, त्यांचे सर्व अर्ज मंजूर होणार आहे. मी देखील 2 अर्ज मराठीत केले होते, माझे दोन्ही अर्ज मंजूर झाले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेसाठी मराठीमध्ये अर्ज करण्यात आले आहेत. पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज ग्राह्य धरले जातील. मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाही असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही मराठीत अर्ज केले असतील तर घाबरून जायची कारण नाही आहे. मराठीतील अर्ज सर्व मंजूर होणार आहेत व सरसकट मंजूर होणार आहेत. मंत्री कुमारी तटकरे म्हणाले की अर्जाची प्रक्रिया करत असताना काही तांत्रिक अडचणीमुळे मराठी भाषेतील अर्जाचा विषय चर्चेला आला होता, परंतु ही तांत्रिक अडचण संबंधित बँकेने सोडवली आहे. त्यामुळे मराठीमध्ये केलेले अर्ज स्वीकारले जाणार आहेत. मराठीतील अर्ज नामंजूर किंवा अमान्य होणार नाहीत असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हटलेले आहेत. मराठीमधील अर्ज पुन्हा इंग्रजी भाषेत करावे लागतील अशा प्रकारचा अपप्रचार पसरविण्यात येत आहे. अशा कोणत्याही अपप्रचाराला पात्र महिला अर्जदारांनी बळी पडू नये असे सांगून मराठीत केलेले अर्ज पुन्हा इंग्रजी भाषेत करण्याची आवश्यकता नाही असेही आदिती तटकरे यावेळी सांगितले. त्यामुळे सरसकट अर्ज मंजूर होतील, त्यामुळे घाबरून जायची कारण नाही आहे मित्रांनो. सर्वांचे अर्ज मंजूर होणार आहेत, त्यामुळे घाबरून जायचे कारण नाही आहे. सरसकट मराठीतील अर्ज मंजूर होणार आहेत, त्यामुळे प्रत्येकाने काळजी करायचं कारण नाही आहे. मी पण 2 अर्ज केले होते मराठीमध्ये, माझे आज दोन्ही पण अर्ज मंजूर झाले आहेत. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक.